हा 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 हा, जबरदस्त, बढिया पीस आहे एकदम.
लेप आहे इथे.
नको दाखव, नको, उलटी उलटी कर, भारी वाटतं एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलो आहे तुडशाला आणि सोबत आप्पा आणि भाऊ आहे. भाऊ पुढे गेला आहे. तर बघूया आज आपल्याला किती कुर्ले वगैरे भेटतात ते. बरेच दिवस काय तुडशास आलो नव्हतो आणि ताण पण नव्हतं चांगला, पाणी पण सुकलं नाही होता. आता पाणी पण चांगला सुकलं आहे, पाणी पण पूर्ण शाप गेलं आहे. इथे मध्ये सेंटरला भाट पडले आहे मोडा, ही कडा पण चांगली पडली आहे. तुडसा आज चांगला होईल, मस्त एकदम करू शकत. तोपर्यंत थोडा वेळ थांबायला लागेल, पण वातावरण एकदम मस्त वाटतं आहे. पाऊस पण गेला आहे. चला तर बघूया किती मजा येते ते कुर्ले मासे पकडायला. चला, पली कांडाळ टाकलेला आहे, तर बघूया काय अडकलं काय. हा बोयरा आहे मस्त. नंतर तुडसा बघूया.
काय करतो? हा तो बघ कसलं तो.
अरे पकडा, चांगलोच आहे, मजबूत भेटलो. बोयरे मोठे आहेत रे.
काय काय?
थांब थांब, सोड, काढ सगळं ब्लड काढलं,
तू काय करतो? सरळ काढ ना. हा टाक. ह्याच्याकडनं खालचा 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 टॉक घ्या.
खालून बघ.
तिकडून तिकडून ना बघ, तिकडून ना, तिकडून टॉक आहे, तिकडून ना टॉक. हा त्या बाजून जा, त्या बाजून जा.
सुरुवात तर चांगली झाली आहे, बघूया आता पुढे अजून किती अडकले आहेत ते.
काय गेली काय घेतलं
सुरुवात चांगली झाली होती, पण इकडे काय नाही पुढे.
काम करे काढून काढून काढूनच
काढून घे चल, खाली तुडसा तरी करू.
हो काढून दगड मोठे मोठे
दाखव
दाखव दाखव दाखव तो जगात बाई लेडीज गँग
मस्तच लेडीज भेटली आहे एक पहिलीच कुर्ली. बघूया पुढे पलीकडे जाऊया आता नदीच्या कडेला.
डेंगावरून समजतं ना.
भारी आहे चांगली,
बरोबर लाल आहे, लाल ती बघ.
लाल आहे लाल, पहिलीच कुर्ली.
आहे का नाही?
पाऊस येतोय काय झालं चिरचिर.
टाक डेंगे टाक. जाऊ जाऊ आई जाऊ.
अडकतात ते जाम त्याच्यात.
पावसाचं वारा येतं का म्हणे. ह्याच्यात पण टाक, ह्याच्यात मांजरा टाक टाक.
मांजरू आहेत. चल दांडोन रुपली आहे चिखलात. आली आली. हे कुठून घे. मासे पण आहेत खाली. चांगले आहेत पण कुर्ले मोठे आहेत, बारके नाहीत एकदम.
टाक इकडे. हा
घेतो मांजराच घे.
बरोबर.
बघ बघ, सोडू नको आवड. आणि केंबरी आली बघ. दगडात घुसलो आहे, लागलो आहे. नारक आहे. जवळजवळ 15-20 मिनटं आले खाली, काय नाही. आले आलो बोयराला.
थांब रे थांब, पिशवी टाक डायरेक्ट. नाही त्याच्या
घे चल बारीक सारीक घे.
सोड
हो चांगलं भेटलो.
एक गेलो टाक, एक गेलो पाठोपाठ.
जोरात आले की बरोबर.
जोरात येतोच. भेटली काय? खटवी भेटली. कोकेरी.
थांब रे हा, थांब थांब थांब, पकडून ठेव. बॅटरी म्हणजे पाण्यात पडते.
मस्त भेटले.
थांब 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 रे थांब
डायरेक्ट आली काय भेंडी इथे?
आली धावत विंड घातली.
थांब थांब. ह्याच्यात टाक, हे बघ, ह्याच्यात टाक आणि जरा हे लाव रे.
अरे कुर्ली नाही दिसत. बोयरा खाय आली आहे पायाखाली. हे बघ हे बघ हे बघ, आपट चापट भेटला.
तो इकडून वर झाली,
हे हाय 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 राय. अरे होतो मी याला विंडीत कडे बरं होतो चांगलो.
तो होतो
शा एक बायरा बोयरा भेटला होता भेंडी खाली. अरे गेलात आपण मर. तर पुढे बघूया आता. कुर्ली काय दिसत नाही, खाली दिसता काय माहीत नाही आता.
तसं. बाजू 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 बाजू.
हो थांबलेलो आहे. मेलो काय? शा लागला नाही वाटतं त्याच्या.
फास्ट आहे रे तो भरपूर, जाता लगेच. मला बऱ्यापैकी गेला गेला, विंडीत गेला.
असतं पहिले.
लेप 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 आहे ते, पानासारखे दिसतंय एकदम. नको दाखव, नको, उलटी उलटी कर. भारी वाटतं एकदम. भेटत नाही पण ना एवढी, मे महिन्याच्या नंतर भेटायचे ते. मस्तपैकी लेप भेटले. दोन कुर्ले आहेत फक्त. कायच नाही आज भेटला. जाता आता बघू गाड्यान काय असला तर अजून. ती भारी आहे वाटतं चांगलं. चार पाच कुर्ले आहेत. बघ ह्या लाकडाजवळ काय आहे काय. लगेच आलो. दाखव दाखव. थांब थांब, आलो. मीटर दे. काय घे घे, तोंडात ठेव तुझ्या बघ. आवळ भेटलो. हाय हाय, अजून आहे.
बॅटरी
हा, दगडात आहे चांगलं. भेटलो भेटलो भेटलो. आवडलं. ठीक आहे, तीन भेटले पटापट बोयरे दगडात. गेले, टाकलं पण आतमध्ये. चल नंतर दाखवतो. बघा चांगले आहे चांगले आहे. मी उचलाच का दगडा लागत. भेटले, आले आले. चांगले, दाखव दाखव. चांगले. मग याच्यापेक्षा जरा मोठे होते. नाही जरा गेली ती. काळुंद्री मासा, काळबुंडा.
त्या बाजून जा, त्या बाजून जा. हां, ते पिळ्यात आहे, तिकडून लाव, तिकडून लाव. हां,
बॅटरी बॅटरी घे त्याच्या हातात.
बॅटरी तुझी दाखव.
मी दाखवतो. हां जा.
दांडो दांडो.
हे दांडो घे, येतो.
दांडो येतो चांगली आहे, सोडू नको अजिबात.
विंड आली पाहिजे लगेच. हां,
हा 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 हा, जबरदस्त
एक काढून तरी
काळबुंडा मस्त भेटला. पकड नीट, गुरपाट टाकायचा चिखलात लोळला. हम दाखव दाखव, बढिया पीस आहे एकदम. चल
लगेच काढ.
हो, नाही तर काहीच नव्हता. जाता जाता भेटताय मित्रांनो. बघूया वरपर्यंत जाईपर्यंत अजून अर्धा पाऊण तास आहे, अर्धा तास तरी आहे चालायला. कडेन ती कडेबरोबर होती म्हणून भेटली. हा दगडात त्या खाल तर उडाली असती खालनं.
बॅटरी घे, तू तिथेच आहे तिथे. हां, ती बॅटरी पकड त्याची.
दांडो दांडो ती दांडो
हां, दांडो हां, त्या दोन दगडी पलीकडून लाव विंड.
ती तिथे होती बा.
तिथे तिथे जा, बरोबर दोन दगडामध्ये जा.
आजी बाजी पण
हां,
पॉईंट नीट काढ ना.
त्यापासून जा. हां,
गेली जाम
दगडाच्या फटीला गेली.
मोठी होती, एवढीच होती ना.
होती त्यामुळे चांगली होती, पण लाकडा जागी काय बघायचं.
दाखव जरा, दाखव.
बघ बॅटरी बॅटरी बघ.
जा.
आले आले,
एक आले, दोन होते, दोन मोठे होते.
दे ते दोन होते,
होय,
दोन्ही आले की एकच आहे?
नाही, एक लहान आहे, तीच आहे, काल आहे.
आणि एक बारका काय आहे?
दोन मोठे होते एकत्र.
कालच आहे.
हे का सुसाट आहे रे, जबरदस्त.
अच्छा सुसाट, अरे जबरदस्त आहे.
थांब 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 थांब.
लाकूड होता ना आडवा, नाही तर भेटले असते दोन.
तरी पण लाकडात भेटली म्हणजे कमाल आहे.
तेच मग दाखव दाखव, टाकलं पण चांगलं आहे, जबरदस्त लागलं.
ठीक आहे, एवढी होती का तरी? ती कशी बाहेर पडली?
लाकडा होतो रे त्याच्यात.
एक आली, दुसरी नाही बाहेर आली ती.
दोन्ही पण आले, एक कडेन गेली तिकडून, ती वीज अटकली ना.
बरोबर, एक तरी भेटली. हा पण सुसाट आहे पण.
बाहेर काढ.
रुपली आली आली. एकच डेंगू आहे.
चल पुढे जा, पुढे चल, पुढे चल. आता इथं बाजूच घे. चल पुढे चल, पिशवी पुढे पुढे जा, पुढे पिशवी देतो.
ह्याच्यापरचं हे करा.
वगैरे इकड डेंगू त्यास पण बुचकीच झाली आहेत सगळे.
आई आहे खडपी. तिकडून हात लाव.
हात लाव. आली आली. चांगली आहे पण मोठी. ये सावकाश वर ये.
एकदमच येणार आहे.
अरे घुसली आतमध्ये. चांगली आहे मला बरी ठीक आहे.
बस ना. कसली आहे बघ.
चांगली आहे मला.
मोहरत.
दात बघ कसले आहेत. पकडला ना सोडणार नाही, रक्त काढीत.
थांब. तू कसं थांब. त्याच्यात नव्हे, पिशवी काय वरती आहे बघ.
तिथे काय पुढे?
हा, हे काय मोठी आली.
ठीक. नाही, मोठी होती अजून.
आता खिशात ठेव.
खिशात ठेव.
गेले काय ते?
गेले, थांबणार नाही. हाय, त्याला वरती उगवूया आता. कुर्ले मासे भेटले थोडे, घरी जाऊन दाखवतो किती भेटले ते. खिशात ठेवणार.
अरे.
टाकायचे सगळं. बांधती चांगली.
ए महेंद्र, ते चांगली आहे ना, थांब. त्या सूरज आहे का ते सगळा आणि तो बॅटरी आणि फक्त दांडो घे.
चल, पॅकिंग झालेलं आहे सगळी. कामगार निघाले घरी. तर एवढे भेटले बारीक सारीक, दोन काळबुंडे आहेत आणि कुर्ले भेटले 4-5. हे गेल्यासारखं तरी झालं, काहीतरी भेटला. नाही तर मी म्हटलं काय भेटत नाही. मांजरू बघ, हे आज घाल काहीतरी बारका.
चला वाटे घालायचे आता, चला. तर मित्रांनो 9 वाजलेत आता. एक गेल्याप्रमाणे भेटले थोडेफार मासे, अगदीच काय असं नाही, कुर्ले वगैरे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.